नमस्कार.
नमस्कार.
आज आपण नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे पोपट धोंडीराम काळे हे नातेपुतेतून दहिगाव रोडला बोडरे कॉम्प्लेक्सच्या समोर यांचं घर आहे. तर या ठिकाणी आलेलो आहे. तर त्यांच्याकडे रेस क्षेत्रातले डरकी मारणारे गरम रक्ताचे मोठ्या मापाचे चित्राकोसा खिल्लारमध्ये 2 बैल व एक खोंड आहे. तर आपण त्यांची थोडक्यात मुलाखत घेऊया. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. पोपट धोंडीराम काळे,
गाव,
नातेपुते.
पत्ता काय आहे इथला? नातेपुते दहिगाव रोड.
नातेपुते दहिगाव रोड, बोडरे कॉम्प्लेक्स समोर.
मोबाईल नंबर सांगा.
9922702530.
किती वर्षापासून खिल्लार क्षेत्रामध्ये आपण काम करताय?
5-6 वर्ष झाले.
हे बैल फक्त रेससाठीच वापरताय का शेती बी ह्याच्यावर केली जाते?
रेससाठीच वापरतो.
फक्त रेससाठी. आम्हाला बैलांची थोडक्यात माहिती सांगा. हा समोरचा जे खोंड आहे
सोन्या आहे.
ह्याचं नाव सोन्या. किती दाते आहे आता?
दुसरा आहे.
दुसरा आहे. किती ठिकाणी फायनलला राहिलाय हा?
ते वळू म्हणून आणला आहे.
म्हणजे गायवर सोडा वळू म्हणून वापरताय. कुठून घेतलेला हा?
हे गोनेवाडी,
गोनेवाडी.
चिंचणी तिथं.
गोनेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, तेथून घेतलेला आहे. किती गाय भरवल्या याच्यापासून?
40 एक झालं.
40 झाल्या. किती घेता एक गाय भरवाय?
2000 रुपये.
2000 रुपये घेताय. पाहू शकता अशा प्रकारचा नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. चित्राकोसा खिल्लार आहे. पाहू शकता नजर. हा कुठून घेतलेला आहे? ह्याचं नाव काय आहे?
याचं नाव राजा आहे.
राजा. किती दाती झाला?
हे आता जुळला आहे.
जुळला आहे. मालक, किती दाती झाला? जुळला आहे.
जुळला आहे.
कुठून घेतलेला हा? चडचणच्या अलीकडून घेतलेला आहे. किती फायनल आहेत?
त्याचं 7 आहेत.
7 फायनल आहेत. कुठं कुठं?
अंजनगाव.
अंजनगावला कितवा?
तिसरा.
तिसरा. कुणाबरोबर पळाला?
घरचीच होती.
घरचीच जोडी पळाली. ही दोन्ही जोडी पळाली. आणि त्याच्यानंतर
आसोला एक.
आसूला कितवा घेतला?
तिसरा.
तिसराच घेतला. तिथं घरचीच पळाली का बाहेरचं कोण होत?
घरचीच होती.
घरचीच जोडी. त्याच्यानंतर अजून डोरलेवाडीला कितवा घेतला?
डोरलेवाडी. तिथं चौथा.
चौथा क्रमांक घेतला. तुकाराम बीज निमित्त भरवलेली स्पर्धा.
तिथं एक ते होता आणि एक ह्याचा होता राजुरी.
राजुरीचा कोणाचा होता?
चव्हाण बाब्या होता.
चव्हाण यांचा बब्या.
हां.
त्याच्यानंतर किती ठिकाणी अजून?
परत वेळापूरला.
वेळापूरला कितव्या नंबरमध्ये राहिला? 5 नंबरला. काजल कोणाचा होता?
धायगुडे.
दाईगुडे. कुठला?
डोंबळवाडी.
डोंबाळवाडीचे. त्याच्यानंतर अजून सेमीला किती ठिकाणी उतरला आहे?
सेमीला वडूजला.
वडूजला.
गोंदावल्या.
गोंदावल्याला कितवा?
आदतमध्ये.
आदतमध्ये कितवा केलेला?
तिथे तिसरा केला.
तिसरा. नेहमी घरचीच गाडी पळवताय की बाहेरची बी आणताय?
घरची का असते ती बाहेरची बी असते कधी.
हम्म, हम्म. लोकांना वायदी द्यावी लागते का बैल पळवताना?
नाही.
मग कसं होतं, पायऱ्याचं नियोजन कोण करतं?
परनियोजन आपलं हे मैदानाला आपण गेलो की बाबा आपल्या जवळचा कोण आहे त्याचा वाज पळतोय कमी जास्त असला तर त्याचा आपला बैल घेऊन आपण पुढच्या मैदानावर आपली जोडी पळवू म्हणून त्यास पैरं करून येतो.
म्हणजे आपापल्या स्वखर्चानं घेऊन यायचं बैल.
हां, स्वखर्चा न्यायचं, आपापल्या स्वखर्चा न्यायचं.
हा किती दाती झाला आता?
ती सायदाती झाला ती.
सायदाती झाला. हा पण तिकडूनच घेतला चडचणच्या अलीकडे.
हो.
किती ठिकाणी हा राहिलाय?
ती बी 4-5 ठिकाण राहिले.
4-5 ठिकाणी राहिलाय. ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. पाहू शकता कशा प्रकारचं शरीरयष्टी ठेवण आहे. यांना लाईन माहीत नाही, परंतु ह्याचं शरीर ताणणं किंवा शरीरयष्टी ही निवर्गीच्या संगाप्पा भद्रगौंड ह्यांच्या बैलासारखी आहे. पाहू शकता कलरला किंवा चौकाला म्हणा किंवा वशिंडीला किंवा बघणं, चेहरेपट्टी, शिंग, धिप्पाडपणा. बैलगाडा क्षेत्रात परवडतंय का असं?
परवडत नाही की त्याचं.
हां,
ही हवस म्हणून आहे नुसती, परवडायचं काय आपलं आवड म्हणून करतोय क्षेत्र ती.
एक आवड म्हणून ह्या क्षेत्रात बैलाला खुराक काय आहे? रोजचा किती खर्च येतो साधारणतः?
महिन्याकाठी 10,000 रुपये जातात.
महिन्याकाठी 10,000 रुपये तिन्ही बैलांना जातात.
हो, जातात.
एका बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रात ठिकाणी गाडी नेणे आणणे किंवा चार मुलं बरोबर ठेवणे, किती खर्च येतो दिवसाचा?
10,000 रुपये होतोच.
10,000 रुपये नेट जातात.
हो.
पाहू शकता खिल्लार क्षेत्रामध्ये काम करणारे, बैलगाडी क्षेत्रामध्ये काम करणारे, पाहू शकता कशा प्रकारचे आखीव रेखीव देखणे मोठ्या मापाचे खिल्लार सांभाळलेले आहेत. पाहू शकता सुंदर आखीव रेखीव देखणे मोठ्या मापाचे खिल्लार आहेत. अशाच प्रकारचे सुंदर खिल्लार पाहण्यासाठी पाहत राहा Khillar krushidhan channel. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.